हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयताकृती कापड वापरून आणि प्लास्टिक बॉटलचा उपयोग करून या ठिकाणी खूप सुंदर किचन ऑर्गनायझर बनवून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला आणि व्हिडिओला हाईप देखील करत चला. चला तर जास्त वेळ न दवडता वळूया आपल्या विषयाकडे. अशा प्रकारे मी बॉटलचा समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग दोन्ही भाग कटिंग करून घेतलेले आहे. त्यानंतर 11 इंच रुंदी आणि 13 इंच लांबीचा आयताकृती कापड इथे मी घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला लांबीच्या बाजूने एक छोटीशी फोल्ड देऊन घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला 1 इंचाची फोल्ड देऊन घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला नाडा किंवा इलास्टिक टाकायचा आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला 1 इंचाची फोल्ड देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 1 इंचाची फोल्ड देऊन घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला त्याच पद्धतीने फोल्ड देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये इलास्टिक टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी अर्धे इलास्टिक या ठिकाणी घेऊन घेतलेले आहे. सेफ्टी पिनच्या साहाय्याने मी यामध्ये इलास्टिक टाकून घेणार आहे. दोन्ही बाजूने इलास्टिक टाकून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी नाड्याचाही वापर करू शकता.
सेम त्याच पद्धतीने मी याही बाजूने इलास्टिक ओवून घेणार आहे. इलास्टिकचे दोन्हीही जॉईंट जोडून घेतलेले आहे. दोन्हीही बाजूने दोन्ही जॉईंट मी जोडून घेतलेले आहे. त्यानंतर हा भाग आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित करून घ्यायचा आहे. इलास्टिकचे दोन्ही जॉईंट पकडून आपल्याला या बाजूने दोन टीप देऊन घ्यायचे आहे. सरळ आपल्याला दोन टीप देऊन घ्यायचे आहे. दोन टीप दिल्यानंतर मी पलटवून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे आपले ऑर्गनायझर तयार झालेले आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक लुक्स याला लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी एक लुक्स जोडून घ्यायची आहे. मी लुक्स जॉईन करून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे आपले ऑर्गनायझर तयार झालेले आहे. याचा वापर आपण किचनमध्ये करणार आहोत. तर हे आपण कशासाठी तयार करून घेतलेले आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे आपल्याला बॉटल याच्या आतमध्ये टाकून घ्यायची आहे. बॉटल टाकल्यामुळे याला कडकपणा आलेला आहे, त्यामुळे दिसायला हे खूप छान दिसत आहे. तुम्ही या ऑर्गनायझरला बॉटल न टाकताही वापरू शकता. अशा पद्धतीने या ऑर्गनायझरमध्ये आपण बाजारातून आणलेले हे पॉलिथिन इकडे तिकडे पडलेले असतात, या ठिकाणी टाकून घेणार आहोत. यामध्ये भरपूर पॉलिथिन आपले ठेवले जातात.
अशा पद्धतीने आपण पॉलिथिन यामध्ये ऑर्गनाईज करून दाराच्या मागे, किचनमध्ये कुठेही याला अडकवून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला पॉलिथिनचे काम पडते अशा पद्धतीने खालच्या बाजूने आपण हे काढून घेणार आहोत. परत या ठिकाणी आपण असे त्याला टाकून घेणार आहोत. आजचे हे किचन ऑर्गनायझर तुम्हाला कसे वाटले नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता. पूर्ण व्हिडिओ बनवायला आणि तुमच्यापर्यंत पोचवायला खूप मेहनत लागते, तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. परत भेटूया नवीन विषयासोबत, तोपर्यंत take care, bye, thanks for watching.